कोण आहेत राजू खरे साहेब?
भावी आमदार.
आमचं काम केलंय त्यालाच आम्ही मतदान देणार आणि आम्ही कुणाचं कशाला ऐकतोय.
अश्रू दिसायला लागले तर.
काम केले ना त्यालाच मतदान आमचं मिळेल.
बर,
Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दर्शक हो, आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून ग्राउंड रिपोर्ट घेत असताना अनेक गावांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कामं चालू आहेत. खरं तर एका काही गावं किंवा काही भाग एकदम दुर्लक्षित आहे, तर काही ठिकाणी विकास झालेला आहे. विद्यमान आमदार यशवंत तात्या माने असतील किंवा राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या सतरा गावाच्या माध गाव गावांमध्ये जो मोठ्या प्रमाणात विकास होत आहे, त्या विकासाकडे या स्थानिक नागरिक कशा पद्धतीनं बघतात हे खरं तर पाहणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत असं असताना आगामी विधानसभा खरं तर तोंडावर येऊन ठेपलेला आहेत. आमदारकीच्या निवडणुकाकडे स्थानिक नागरिकांचा कल कसा असेल, त्यांच्याकडून त्यांच्या भावना आणि एकंदरीत त्यांचं मतं काय आहेत ते अ, जाणून घेण्याचा या स्पेशल रिपोर्टमध्ये प्रयत्न करूयात.
करल वस्ती पोहरगाव.
कुठली वस्ती?
करल वस्ती पोहरगाव.
कुणी केलं रस्ता?
राजू खरे साहेब.
कोण आहेत राजू खरे साहेब?
भावी आमदार.
बरं,
भव्य आमदार.
हम्म.
आताच म्हणतो काय वातावरण?
मत त्यांना देणार आम्ही. आता एवढा रस्ता त्यांनी केला आहे. एरियाचे आमचा अपदा होते, चिखला पाणी रस्ता करून दिला.
ह्याच्या आधी कधी झालाय का असा रस्ता? कोणी करून दिलाय का गावात कुठं काय?
कधीच करून दिला नाही. नाही.
बर,
आताच तुम्ही भावी आमदार म्हणून अ, सांगायला लागला.
हम्म.
बाकी तुमचं गावातलं वातावरण कसं आहे आणि बाकीचे बाहेरच्या सतरा गावातले तुमचे कसे वातावरण?
सतरा गावाचे पण वातावरण असंच आहे ना.
कसं आहे?
कोणाला
मग आम त्यांनाच मत देणार ना.
त्यांनाच देणार.
हम्म, असे काम करतात म्हणल्यावर काम मत देणार लोकांना.
आता ती मोहोळचे आमदार आहे ते, त्यांनी बी सत्तावीसशे कोटी निधी दिलाय की विकास केलाय की.
म्हणजे दिला इथपर्यंत आणला तर त्याने मग काय केलं नाही असं काय नाही.
तुमच्या झाले का काम?
काय येत नाही. आता एवढं आम्ही मत दिलीत की गेल्या वेळेस काहीच केलं नाही ना माने साहेबांना.
बर, कोणाला दिले ते? बर, आलते का ते कधी आपल्या गावाकडे?
आलते काय आलते काय काहीच केलं नाही त्यांनी.
काय म्हणले मग रस्त्याच्या बाबतीत तुम्हाला? मग कसं हो रस्ता कसं मग कसं चालायचंय? दवाखान्याला पेशंट वगैरे कसं न्यायचं तुम्ही?
असंच नाही नेला नेला लागत होता आम्हाला चिखलात.
बर, तर हे नागरिक आपल्या सोबत आहेत पोरगावाचे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत.
हम्म.
काय रस्त्याची परिस्थिती होती?
डबरी ती लय होती पहिली.
बर, मग काय सांगता रस्त्याच्या बाबतीत, कोणी केलंय काय?
हां. खरे साहेब.
बर,
हम्म.
खरे साहेब कोण आहेत?
तर आमदारला उभा राहायचं.
आमदारला उभारा लागलेत.
हां.
बर, आमदार आलते का कधी मोहोळचे?
नाही, इकडं कधी नाही आले.
कधी झालं नाही ते? मतदान तर केलं का तुम्ही?
आम्ही केलं नव्हतं त्यावेळेस, क्षीरसागराला टाकलं होतं.
बर, क्षीरसागरला टाकलं होतं.
हम्म.
बर, आता बी क्षीरसागर रेसमध्ये आहे ते. काय हो, कोणाला मतदान करायचं?
आता खऱ्याला टाकाय, खऱ्याला.
खरेलाच मतदान करणार का हो?
हम्म.
का का मतदान करायचं त्यांना?
रस्ता केले मग.
रस्ता केलंय त्याच्यामुळे मतदान करायचं.
हां. हां.
तुम्ही ठरवलंच का? तुम्ही एकट्याने ठरवलं, गावानं ठरवलं?
आमच्या गल्लीनं रस्ता केलेला.
कुठली गल्ली आहे?
करल वस्ती.
करल वस्ती.
हां.
किती मोठी ग- वस्ती आहे?
पाच पन्नास आहेत माणसं.
बर, काय सांगचाल आजोबा रस्त्या
हम्म.
काय ना, आम्हाला रस्ता नव्हता, आम्हाला करून दिला आणि काय सांगायचं.
बाबतीत? कुणी करून दिलाय?
खरे साहेबांना.
कुठले ते खरे साहेब?
अं, गोपाळपूरचं.
गोपाळ.
बर, अ, काय ती भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणते ती, अ, खरे साहेब काय भूमिपुत्र आहे ती का नाही ती मग?
हम्म. कोणची भूमिपत्र?
हा, तीच कळ ना आता म्हणायला लागली ती सगळी उमेदवार भूमिपुत्र द्या
हम्म. नाही नाही,
आमचं काम केले त्यालाच
भूमिपुत्र द्या.
आम
काय तुम्ही मतदान तुम्ही?
मतदान.
आमचं काम केलंय त्यालाच आम्ही मतदान देणार आणि आम्ही कुणाचं कशाला ऐकतोय.
बर,
हम्म. बाकी
आलते का आपले आमदार साहेब कधी आलते का इकडं?
काय नाही, बघायचं सुद्धा नाही का.
किती वर्षात रस्ता झालाय तरी?
आम्हाला कळतं असं कधीच नाही, पहिलीच बारी आहे. <laughs>
आमदारकीची निवडणूक आहे ती, काय वातावरण काय गावातलं तुमच्या?
आता हाय की बरंच म्हणायचं ना, आता काय.
काय आता गावाचं तुमचं काय मत कोणाला काय?
खरे साहेबाला.
खरं साहेबालाच.
हम्म.
दुसरी पुढारी येते की येतील
मग पुढाऱ्याला आम्ही खातच नाही कोणाला, तर आमचं काम केलंय त्यालाच आम्ही देणार.
हा हेच म्हणण्याला बरोबर आहे, खरे
आणि म्हणते ते खरं आहे का?
हे यांनी म्हणते ते खरं आहे का?
साहेबालाच मतदान. हा एक नंबर
बर, कोणाला निवडून द्यायचं काय?
खरे साहेबाला गोपाळपूरचे.
का हो खरे साहेबाचं नाव घ्यायला लागले सगळे?
का आमचं कामच केलं ना
कामच केलंय. कधी काम केले?
काल
काल. बर, तुमचे आशीर्वाद दिसायला लागले तर.
होय, भावनिक झाला.
काम केले ना त्यालाच मतदान आमचं मिळेल.
बर, कुणी काम केलंय?
हम्म. खरे साहेबांना हा त्यालाच मतदान करणार, कोण पडेल कुठला बी होऊ दे,
बर, त्यांनाच मतदान करणार का? बर बर,
आता तुमच्या डोळ्यात अश्रू, आतापर्यंत आम्ही एवढं बघितलं पण काम करून केल्यामुळे डोळ्यात अश्रू आलेलं कोण बघितलं नाही.
चालणार सुद्धा नाही. हा
काय सांगचाल या बाबतीत?
रस्ता खरे साहेबांनी केलाय, त्याच्याशी आम्ही मतदान कोणाला देणार नाही.
हा
आमची गल्ली आपुट कुणी पुढाऱ्याने यायचं नाही.
बर, मोहोळचे आमदार बी येतील.
हा अजिबात त्याला नाही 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 जमणार सुद्धा नाही, जमणार ना.
आम्ही त्यावेळेस आलतो, मतदान केलं, तुम्ही केलं, आता बी द्या, मी बी रस्ता करून दिला असतं म्हणले असते.
माझा रस्ता जी केला खरे खरे साहेबांनी जे रस्ता केला आहे त्यालाच आमची मंजुरी येणार आणि मग त्यालाच मिळणार.
हम्म. बर,
त्यांनं आम्हाला दिलेला जे रस्ता केला, आतापर्यंत आम्ही गुडघेच्या मापाने या काळात चालत होतो, कुणी विचार केला नाही. आमचा विचार खरे साहेबांनी केलेला, आम्ही त्यालाच मतदान देणार.
खरे साहेबालाच.
हं.
बर.
परिस्थिती कशी पण काय
हा, बऱ्याच दिवसापासून हा रस्ता कोणी केलेला नव्हता आणि बरेच आमचे हाल होते, जाता येता येत नव्हते.
बर,
ते राजाभाऊ खरे साहेबांनी सांगितलं सांगितलं लगेच रस्त्याचं काम करून दिले आम्हाला. त्यामुळं
कधी गेलता आणि काय माहिती आहे का कल्पना?
एक पंधरा दिवस झाले त्यांच्याकडे जाऊन
म्हणजे लवकरात लवकर काम मार्गी लागले म्हणून.
लवकर लगेच काम मार्गी लावलं त्यांनी. त्यामुळे त्या माणसालाच निवडून द्यायचं ह्यावेळेस.
हा, तेच आमदारकीच वा- वार व्हायला लागले, त्यासाठीच आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया, जिथं विकास झालाय तुमचा भाग कसा वाटतो?
नाही नाही, शंभर टक्के मतदान आमच्या गल्लीतलं तर त्यां त्यांनाच होणार.
स- सत- सतरा गावातील विकास विद्यमान आमदारांच्या माध्यमातून कसा झालाय वाटतंय त्याच्याकडे?
काय नाही, विकास नाही त्यांचा काय.
मग सत्तावीसशे कोटी निधीचं ऐकून असाल.
हां, निधी ऐकून आहे पण कुठे दिसत नाही काय, असं रस्त्यावर दिसत नाही.
मग त्याच्या
कुठे कुठे बोर्ड वगैरे लागलेले असतात की ही कामं झाली, ही कामं झाली.
नाही, बोर्ड आहे वाचतोय आम्ही, पण काय पुढे दिसत नाही ते काय काम झालेलं आहे.
होय.
तुमच्या पंढरपूर तालुक्यातली सतरा गावे वंचित का ठेवली असेल काय तुम्हाला कम कारण काय?
त्याच्यामुळं त्यांचे ते ती बारा वाड्या वाड्या आणि तेरा वानगर तिकडे जे आहे का तिकडे चालतं त्यांचं भरपूर.
हम्म.
मग इथं आमच्याकडे फक्त नावापुरतं चार बोर्डर जाते, तर कामं देत नाही ते होय म्हणून माघारी येते.
हा हा.
त्याच्यामुळं राजाभाऊ खरेंना आम्ही ह्यावेळेस शंभर टक्के सहकार्य करणार आहे.
बाकीच्या गावात काय वातावरण वाटते, तुम्ही फिरत असाल म्हणून?
वातावरण चांगलं आहे सगळं अगदी.
पण
कुणाला वातावरण चांगलं आहे?
<clears throat> Rajabhau खरे साहेबांना वातावरण चांगलं आहे.
बर, सगळीजण राजाभाऊचं नाव घ्यायला लागले, तर काय कारण काय?
ही अशी विकास
नाही, माणूसच तसा आहे हो, कामाचा माणूस आहे.
कसं आहे म्हणजे बर.
काम अगदी चांगलं योग्य पद्धतीने त्यांचं आहे.
बरं, ही सगळी अशी विकास कामं आहे ती म्हणताना ह्याचं रो- मतात परिवर्तन फिक्स होईल आणि परिवर्तन होईल असं
<clears throat> होणार की परिवर्तन, कारण लोकांच्या श म्हणजे शब्दाला मान देतात लगेच, चांगले चांगले काम करतात.
कसं काय? पोहरगाव या गावामध्ये खरं तर लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना अनेक अ, महिला आणि अ, पुरुष देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत त्यांच्या भावना आपण जाणून घेऊयात. आ, त्यांच्याकडे नको जाऊयात त्यांच्याकडे. तुमचं नाव काय सांगा.
माझे नाव सुनीता विलास गायकवाड.
बर, ए सर तेड. हा.
आम्हाला आमच्या लेकरांना जाताना असं चिखलात अं, शाळेला जाताना वाट नव्हती, रस्ता नव्हता.
बर. हा.
मग आम्हाला राजाभाऊ खरे यांनी आम्हाला रस्ता मंजूर करून दिला. म्हणजे इतकी अवस्था बेकार होती की रोडनं जायला सुद्धा येत नव्हतं.
बर बर बर. काय आजारी वगैरे पडल्यावर काय मग?
आजारी पडलं तर इथंच दवाखाना करायचा, मग मोहर जायची एंट्रीच नाही.
पडलं तरी पाय
नुसत्या गोळ्या घेऊन यायची मेडिकल मधल्या.
हात फ्रॅक्चर, पाय फ्रॅक्चर.
बर बर बर. काय वाटतंय या रस्त्याची परिस्थिती कशी होती?
सही.
खूपच वाईट होती. अं, रस्त्याने मुलांना जायचं शाळेत म्हणलं तर मुलं नको म्हणायची.
हम्म.
रस्त्यात अं, हां, रस्त्यातून जाताना त्यांचं अं, त्यांना दप्तर आणि घेऊन जायचं म्हणलं तर आम्हालाच ते मोहरं करत होते. आणि अं, त्यांना शूज ते घालायला लागायचे, परंतु इथनं जाताना त्यांचं शूज आणि बूट ब- ब- घाण व्हायचे, त्यासाठी ते खूप ओरडायचे आणि त्यांना शाळेमध्ये पनिशमेंट पण करायचे, का तर तुम्ही बूट का घालत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग आम्ही आम्ही स्वतः आम्ही त्यांना खाली सोडण्यासाठी जायचो. इतकी तर बेकार ह्या रस्त्याची अवस्था होती. पण
मग त्यांना कसं उचलून न्यायचं का आणि तिथं बुट घालायची?
हां, तिथं नेऊन अं, त्यांचे पाय वगैरे धुवायचे आणि मग त्यांना बुटं ती घालायची.
म्हणजे त्यांच्यासोबत बा ब- सोबत बादलीभर पाणी पण न्यावं लागायचं.
हां, पाणी पण न्यायला लागायचं आणि मुलांना उचलून घेऊन जायला लागायचं. त्यामुळं पण आता ही रस्ता केल्यापासून खूपच अं, चांगली प्रगती झाली आहे.
हा.
अं, खरंच राजभाऊ खरे यांनी आमचं चांगला रस्ता केलाय.
म्हणजे अडचण होती, अडचण संपली म्हणायचं एकंदरीत.
हां,
कोणी केला रस्ता?
राजूभाऊ खरे यांनी रस्ता केला.
हा. आमदारकीच्या निवडणूक एक दोन महिन्यावर आहे, ते काय वातावरण असेल तुम्हाला तुमच्या गावातलं?
आमचं एकच मत आहे, आमचं सगळ्यांचं मत राजाभाऊ खरे यांनाच असणार.
आमच्या सगळ्यांचं मत त्यांनाच असणार आहे.
होय, ह्या म्हणतात का खरं आहे का?
त्यांना आमदार.
हो, खरं आहे की आम्ही त्यांनाच देणार आहे.
ह्याने म्हणते खरं आहे का?
हा, खरं आहे.
म्हणजे रस्ता खराब होता आणि त्यांनी केलाय.
हा, खरं आहे.
म्हणजे बाकीची नेते मंडळी वगैरे कुठेतरी कमी पडलेत म्हणून ह्यांना ते काम करावं लागलं.
हा.
बरोबर आहे.
आम्हाला तर कसलं बाहेरच येत नव्हतं, पण आता व्यवस्थित झालं चांगलं.
होय, तुम्हाला पण माहित आहे.
आता आम्हाला कसं माहित नाही, आता आमचं म्हातारं झाला.
तुम्ही आता काठी टेका लागला, काठी ह्या ख- खडकामुळं काठी बसत नाही की.
हा, आता काय करायचं, आता काय मग व्हायचं, काय तर मऊ टाका मग आता.
तुमचं म- परत चिकन होईल की.
<laughs> ते नदीचं काय आणून टाका की मग वाळू जरा. हा, बरं असू द्या, चांगलं
बरोबर असू दे, हाही चांगला झाला.
चांगलं झालंय ना?
केलंय. हा, मस्त झालंय. आता काय नाही आमचं.
वय किती आहे तुमचं?
आता माझं वा वय सत्तर असं.
हा.
जाऊ दे, आता तुमचं आयुष्य गेलं, आता तुमच्या पुढच्या पिढीचं तर चांगलं होईल.
आणि आता कुठं बहिणीचं मिळलं, कुठं भावाचं मिळलं, आणि काय नाही आता म्हातारीला तसंच आहे.
लाडकी बहिणीचे पैसे घेतले असेल की तुम्ही, का वयात बसत ना?
दे नाही, देस बसत नाही म्हणते ती.
बर,
बसत नाही म्हणते ती.
हम्म.
जाऊ दे, बाकी घ- घरी तरी कोणाला तरी मिळलं बाद झालं.
रस्ता झालाय चांगला, आता ह्यालाच नटायचं.
तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे भेटले का हो?
भेटले तर मला पैसे.
मग आता ह्या कोणी रस्ता करून दिला, कुठल्या भावानं करून दिलाय?
राज राजूभाऊ खरे ह्या भावानं करून दिला.
बर,
एकंदरीत तुम्ही खुश आहे म्हणे.
हा, खुश आहे.
<clears throat> आमदारकीच्या निवडणुकीला काय कुणाचं वातावरण वार आहे मग इकडे?
राजूभाऊचंच आहे वार.
म्हणजे त्यांनी कामं केलीत म्हणून तुमचा भाग राहणार त्यांच्या
हा. हा.
हा, त्यांनाच देवणार. हा, आमची लय आपदा होती, जायची यायची अडचण लय होती, त्यामुळे त्यांनी आमचं आता दूर सारलंय सगळं. त्यांनाच आम्ही आमचं मत असणार आहे आता.
निश्चितपणे या ठिकाणी बघू शकता की पोहरगाव गावातील अ, स्थानिक अ, मंडळी जी आहेत, स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत असताना ह्याच गोष्टी लक्षात येते. खरं तर एक शोकांतिका म्हणावीशी वाटते. स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरी पण मूलभूत समस्या सुटलेल्या नाहीत. रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत समस्यांना आणि अजूनही खेडेगावातील नागरिकांना क- कुठेतरी झगडावं लागतं, असं एकंदरीत विदारक परिस्थिती मोहोळ मतदारसंघातील या पोहरगाव गावामध्ये आहे.
भारत विठ्ठल गायकवाड.
काय रस्त्याची अवस्था तर होती?
रस्ता लय खराब होता, जवळ दहा वर्ष झालं अशी असून येते ते पोटरे जाते ते.
बर, कोणाकडे गेलता मग रस्त्याची मागणी करायला?
रस्ता ह्या अगोदर पहिलं प- पहिलं पोटरे होतं ते.
नाही नाही, कोणा कोण केलं रस्ता?
हे आता रस्ता केला राजू खरे साहेबांना.
मग कोणाकडे गेलता रस्त्यासाठी मग?
राजू खरे साहेबाकडे गेलतो.
कधी गेलताय?
का परवा दिवशी गेलतो.
आणि ह्याच्या अगोदर
ह्याच्या अगोदर मसल्या नागडी बंदी नुसती होय म्हणायची आणि जायची माघारी. तर ह्या साहेबाला भेटल्या भेटल्या साहेबांना रस्ता लगेच काल रस्ताच केला आमचा.
मागच्या वेळेस अं, मतदान केलतं का?
कोणला?
हा, कोणाला केलतं का मतदान?
के मतदान नाही करावं लागतं. आता आलेलं काय वापर घालू होते, आल्यावर करावं लागत असते मतदान. हां,
बर, ते आलते का? ज्याला बी मतदान केलं ते आलते का लोक इथं?
आलीच नाही तिथे.
बर,
हां, ह्या साहेबाकडे काल का परवा दिवशी गेलो, काल रस्ता केला तिने आमचा.
आता एका महिन्यावर आमदारकीच्या निवडणुका लागली, ती काय वातावरण?
बरं, वातावरण शंभर टक्केच होणार आपल्या तिथे तर राजू खरे साहेबाला.
कोणाला होणार? खरे साहेबाला?
हो,
सगळी काय खरेच नाव घ्यायला लागली ते, काय भानगड आहे तुमच्या सतरा ता- गावात?
त्यांचं का त्यांचं कामच तसं आहे ना. का काम म्हणजे अर्जंटच काम अशा त्यांच्याकडे.
बर, कसं आहे काम म्हणजे? बर,
हां.
अगोदर रस्ता नव्हता जायला, लई चिखल होत होता.
काय? हम्म. बर.
खरे साहेबांकडे गेले परवा दिवशी, दु दुसऱ्या दिवशी रस्त्याचं काम चालू झालं.
हा. बर,
एवढी बेकार अवस्था होती या रस्त्याची.
काय गावातलं वातावरण कोणाला आहे?
खरे साहेबांनाच मतदान करणार सगळे आता.
तुम्हाला आहे का मतदान?
हो आहे की.
क- किती वर्ष झालं मतदान करताय?
मी आता पाच वर्ष झालं करतोय.
बरं बरं.
एकोणीसला पण केलता.
हां, केलं की.
कोणाला गेलं तर काय?
मोहोळचे आमदार माने साहेबाला केलं.
बरं, ते आलती का मग कधी इथं?
ते आल आले नाही तिकडं, त्यांना घातलं होतं, म म्हणलं होतं त्यांना, पण त्यांनी काय केलं नाही रस्ता.
मग का केलं नाही रस्ता?
अहो, होय म्हणा, होय म्हणायची जायची माघारी.
होय म्हणायची आणि जायची, परत यायचीच नाही ते.
आजोबा का सांगायला लागले?
बरं, यायचीच नाही ते.
हां.
बर.
खरे साहेबांना परवा गेलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी रस्त्याचं काम चालू झालं.
बरं, काय नावं घेता हो? मोहोळ मतदारसंघात आमदार केला पवनकुमार गायकवाड, संजय क्षीरसागर, अभिजित ढोबळे असू दे, ही अशी काही नावं चर्चेत येते.
रॉकी बंगाळा इथे.
ज्यांनी आमचं काम केलं आम्ही त्यांनाच मग हे करणार ना मतदान.
त्यांचे काम आहेत का इकडे ह्या सतरा गावात?
त्यांचं काय काय काम नाही, इकडे येतच नाही तिकडे, तर
काय नाही ते, काय कामं नाही ते इकडं.
त्यांना विचारा भाऊ.
काय म्हणता?
तिकडे येतच नाही तिथं.
पवन कुमार गा- नावं सांगतो, रॉकी बंगाळे किंवा पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, परत अं, रमेश कदम.
बरोबर आहे. रमेश कदम साहेब मागं आलतं, एकदा आलतं.
त्यांनी आमदार होते म्हणून ये- आले असले, पण संजय क्षीरसागर, ढोबळे, संजय अण्णा, पवन कुमार गायकवाड.
हां, आमदार आलतं. हां, आलतं, त्या टायमाला आलतं. नाही आलं नाही ते आता नवीन नाही. येणार गावात, येणार गावात कोणतरी पुढे गाठ घेणार, तकं जाणार. हे गोर इकडे गरीब इकडे कोण येणार इकडे?
बरं, पवन कुमार गायकवाडला बघितलं का?
नाही, आपण बघितलं नाही त्यांना.
पण आता हे नाव कसं सुचलं तुम्हाला राजू खरे?
सुचलं म्हणजे असं आम्ही सा- ऐकलं ना, पण चर्चा झाली बाबा इकडं तिकडं काम चालू आहे ते का.
मग चर्चा झाल्यावर तुम्ही काय केलं मग?
आम्ही अं, साहेबाला जाऊन भेटलो.
हा, काय म्हणले साहेब?
साहेब म्हणले झालं तुमचं काम, लगेच चालू करतो म्हणली.
लगेच चालू केलं?
लगेच लगेच चालू काम चालू केलं.
असं कधी घडलंय का म्हणजे ह्याच्या आधी?
नाही, ह्याच्या अगोदर कोणी काय केलंच नाही तर.
बर.
नाही कोणी काय केलं.
तुम्ही आमदाराकडे गेलताय का विद्यमान?
अहो आम्ही इथनं इजार, आम्हाला इथनं इजार काढून जायला लागतंय का, आमच्या घरी जायला लागतंय. गाडी साडी इथं लावावं लागते, इथं जावं लागतंय आम्हाला इजार काढूनच.
पण दवाखान्याला जेवायला येऊन पडल्यावर
का त्या तसंच आणायचं, उचलून खांद्यावर आणायचं, काय करायचं?
एखाद्या डिलिव्हरीची बाई वगैरे न्यायची म्हणल्यावर कसं काय?
मग आता काय ट्रॅक्टर फिक्टर घ्यायचं आपलं, काय तर त्याच्यावर वाहन टाकून आपलं न्यायचं. मग काय करायचं इथं बद्दल? मग इथनं पुन्हा मोहर खाली गेला ती गाडी इकडे असं आहे इथलं. हां, ते रस्ता.
पाठीमागच्या वेळेला कुणाला मतदान केलं होतं, काय आठवते का?
आठवतंय की यशवंत मान्याला केलता.
बर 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 बर.
हम्म.
नाव काय तुमचं?
पेमल पाराजी पवार.
बर, काय ह्या भागातला रस्ता लय- लयच खराब होता म्हणते ते. काय तुमचं काय अनुभव आहे?
हं, लईच खराब होता.
हम्म.
आमच्याकडं पाहुणा रावळं कोणीच येत नव्हतं रोडला ह्या, एवढा चिखलच होता.
होय. हा हा.
हम्म. मग आत्ता झाला रस्ता चांगला.
म्हणजे पाऊस पाऊस पडल्यावर वाहनाचं तर मग काही विषयच नसेल.
जातच नव्हती, काय विषय नाही, जातच नव्हती.
कोणी केलाय रस्ता?
हा,
रस्ता कोणी केलाय?
राजू खऱ्याने.
बरं, सगळे त्यांचे नाव घ्यायला लागली, ते आमदारकीला पण त्यांनी उभारणार ते.
मग त्यांनाच आम्ही मतदान करू, निवडून आणू.
बा बाकीचे पण येतील, आम्ही पण रस्ता करू किंवा हे करू.
हं. नाही नाही, त्यांना देऊ आम्ही.
बर, काय म्हणते, खरं काय याचं?
खरंय.
हा,
ज्यांनी आम्हाला रस्ता केला आम्ही त्याला जरा देणार मतदान.
कोणी केला रस्ता?
राजू खरेने.
बर बर बर. आमदारकीला उभारणार ते, कसं वातावरण?
आता उभा राहिले म्हणलं त्यांनी सगळ्या गावाला आमच्या सोय केली ना रस्ता करून घरापर्यंत. आम्ही त्यालाच मतदान करणार. आमदार केला उभा करून त्याला विजयच करणार.
आता तुम्ही ह्याच भागातलं, हे रस्त्यावर तुम्ही कायम ये- येणार जाणार सगळी तुमची लोक.
हं, आम्हाला सोय झाली. आमच्या मुलाला शाळेत जाता येत नव्हतं. चिखलात जायचं वाटेपर्यंत पिशव्या भरायच्या, तिथनं जायची चिखलात बोट सँडल भरायचं. आता आमची सोय झाली चांगली.
असं कामं करणारा माणूस जर आमदार मोहोळ तालुक्याला झाला, तुमची बापा सतरा गावं पण मोहोळ जोडले ती, मग असा माणूस निवडून यावा असं तुम्हाला वाटतंय का?
हं. हं. आहे, लय इच्छा आहे आमची, पूर्ण इच्छा आहे. त्यांनी आमची कामं करत राहावं, आम्ही त्याला निवडून आणायचं.
शंभर टक्के.
शंभर टक्के निवडून आणणार आम्ही. त्यांची आमची पण त्यांनी कामं करत राहावं, अशी महिलांची बी त्यांनी गरज भागवत राहावं आमच्याकडल्या.
हम्म.
पाक पूर्ण कामे करणार.
बर बर बर.
हं.
तृप्तीताई खरे म्हणून अं, ओळखताय का?
ओळखतोय.
कोण आहे ती?
त्यांची पत्नी.
बरं बरं
हं.
आलते का कधी गावात?
आलते, हळदी कुंकाला आलते.
बर.
बंडू गायकवाड.
बरं, सृष्टी आहे का नाव?
सृष्टी.
चांगलं आहे की नाव आहे ना?
हो.
बरं, काय रस्त्याची परिस्थिती कशी होती?
अं, लय बेकार होती. गुडघ्या एवढा चिखल होता, जाताना अपदा व्हायची, चि- गणवेश पाक घाण व्हायचं.
अरे बापरे, ही सगळ्या अडचणी व्हायच्या. कधी झाला रस्ता?
आज.
आजच. बरं बरं बरं. आता अं, चिखलात वगैरे काय अपघात होत नसेल?
नाही.
कोणी केले काय? कानावर आले का तुझ्या? कोण केले?
अं, रा राजभाऊ राजभाऊ खरे साहेब.
होय, बरं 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 बरं. त्याने आमदारकीला उभारणार आहे, ते आमदारकीला मोठी माणसं मतदान करत असतील, तुमच्या गा भागातली किंवा घरातली त्यांना क- टाकतील का मतदान?
हो.
हां, आमदार होतील वाटते का?
हो.
बाळा, तुझं नाव काय?
श्रावणी बालाजी गायकवाड.
बर बर बर. रस्ता खराब होता?
हो.
तिने म्हणते ती खरं आहे का?
हो.
ही दोघं जण म्हणले तर रस्ता खराब आहे. खराब होतं का?
हो.
एवढं खराब होतं?
हो.
बर बर. तू रे, खराब होतं?
हो.
काय नमस्कार ना.
सजाबाई शंकर गायकवाड.
बर, गायकवाड मावशी, तुम्ही ह्याच भागात राहताय?
हा.
ह्याच गावचं?
हा.
बर, काय रस्त्याबद्दल आता विचारत असताना लोक म्हणायला लागली की अगोदर लय खराब होता. तुमचा काय अनुभव, कसा होता रस्ता?
रस्ता बादच होता.
बर.
मग आता केला ही कोणी केला आता काय माहिती आहे आम्हाला.
माहित नाही. बरं, पण अं, <clears throat> अशी तुम्हाला वाटते का रस्ते खराब असलेले रस्ते असे मुरमीकरण वगैरे व्हायला पाहिजे वगैरे?
व्हायलाच पाहिजे ते मत मागा येते ते रस्ता करत नाही ते.
हम्म, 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 हम्म. परिस्थिती खराब बेकार होती म्हणायची मग ह्या रस्त्याची.
हा हा.
बर, आता कोणी केलाय त्यानं आमदारकीला उभारणार, उभारल्यावर त्यांना मतदान म्हणत होते बाकीची लोक. तुमचं काय मा- निर्णय?
मग आता रस्ता केलाय म्हणजे मत टाकायला लागते.
कोणी रस्ता केलाय त्याने?
हा.
बरं बरं बरं. चालू आमदार यशवंत तात्या मानेंनी रस्ता केलाय, त्यांनी त्यांना मतदान करणार का तुम्ही?
हा. कोणाला? कोणी?
यशवंत यशवंत माने.
आता कोणी टाकलाय त्याला करायचा रस्ता. आता आम्हाला कोणी टाक म्हणाल त्याला.
बरोबर. काय आम्ही इकडे आल्यावर म्हणतो ते राजाभाऊ खरे त्यांनी केलाय.
हा. मग त्याला कसं टाकायचं दुसऱ्याला?
मग अं,
आता रस्ता एक करायचा आणि एकाला मत टाकायचं.
असं आहे ना, असं नाही ना?
हा, ज्याला रस्ता ज्यानं केलाय त्यालाच टाकायचं, तसं कसं हो?
बरं बरं. मग तुम्ही काय म्हटलं की कोण केलंय काय माहित नाही, इकडे ज्यांना विचारतो त्यांनी राजाभाऊ खरेंचं नाव घ्यायला लागले ते.
मग आम्ही विचारू कोणाला तर मग रस्ता कोणी केलाय म्हणून आम्ही काय एवढी येडा आहे काय तसं टाकायला मत कोणाला बी.
असं.
आता हे राजाभाऊ खरेन रस्ता केलाय, काय तुमची भावना आहे? रस्ता चांगला झालाय का कसं काय?
त्यांनी मत टाका म्हणजे आम्ही टाकतो त्यांना मत.
बर.
हा.
मग झालं.
बरं, आपल्या मोहोळ तुमचे स- मोहोळ स- पंढरपुरातली सतरा गावं तिकडे जोडली ती, म्हणजे मोहोळचा आमदार ही तुमच्या भागात आमदार असतोय.
हं.
विद्यमान आमदार यशवंत त्या मानेंचं काम तुम्हाला कसं वाटतंय?
कोणचं?
यशवंत माने आहे ते आमदार. आमदार कोण आहेत माहिती आहे का?
नाही नाही नाही.
आमदारच माहिती.
आता ही रस्ता केला ह्यांचंच आम्हाला परवडतंय. अजून बी करा ह्याच्यावरून चांगला.
हा हा.
गायकवाड.
बरं, ह्याच गाव भागा भागात राहताय.
हां, इथे राहतो आपण.
बरं, काय रस्त्याबद्दल लय कौतुक करायला लागले ते कुणाच तरी काय?
रस्त्याची लई अडचण होती इथं यायला यायला जायला पावसाचा चिखल होता पूर्ण.
हा. हम्म हम्म हम्म.
हम्म. आता लेकरांना सगळ्यांना जाण्या येण्यासाठी चांगलं झालं आहे.
हम्म हम्म हम्म. आमदारकीच्या निवडणुकीला कसं वातावरण चित्र असेल?
इथलं आमचं तर सगळं मतदान राजूभाऊ खरे यांना पडणार.
हम्म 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 हम्म.
हम्म.
वन वे
हम्म. पूर्ण मतदान पडणार राजू खरे यांना.
का हो राजू खरेलाच का मतदान करायचं?
आमच्या अडचणी सगळ्यात झाल्या त्या.
बर, दुसरे बी नेते तुमच्याकडे येतील, आम्ही रस्ता करून दिला असता.
हम्म. नाही नाही, त्यांनी रस्ता केला नाही, आतापर्यंत केला नाही त्यांनी रस्ता. आमच्या अडचणी त्यांनी हे केले, निरासन केले.
म्हणजे याचा फायदा होईल म्हणच त्यांना. त्या भागातली परिस्थिती रस्त्याची कशी होती आणि कसा कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद आहे?
हां.
गेले चार दिवस झाले मी या पोरगाव भागात फिरतोय भाऊच्या आदेशानुसार.
बरं.
कारण हे पोरगाव गाव हे सगळं दलदलीच गाव आहे, चिखलाचं गाव आहे.
खडक नाही का म्हणजे?
खडक नाही, फक्त त्या माळावरच बघायला मिळतोय. या भागात इतकी लोकांची दुर्दैवी अवस्था अशी आहे. कारण एक पिक्चरच मला आठवलं बघा ते, कारण ते पिक्चरमध्ये ते कसं घोडा ते गा त्याचा छकडा त्याचा ते पाक त्या वाळूत पुरून जातो का, असं दबून जातो का, तशी अवस्था इथली आहे.
कुठला? हा हा हा. भौगोलिक परिस्थिती कशी आहे?
भौगोलिक परिस्थिती अशी आहे, कारण काल टिप्पर इथं टाकत असताना टिप्पर चांगलं त्या पाक फाउंडेशनला टेकलं, इतकी दलदली अवस्था आहे.
कसं काढलं मग?
आम्ही रस्त्याला टिप्पर खाली करून डम्पिंग मध्ये भरलं आणि डम्पिंग पुन्हा इकडे मुरमारून टाकला. पण शेतकऱ्याचा रस्ता ही क्लिअरच करून दिला, कारण शेतकऱ्या दारापर्यंत रस्ता राजूभाऊ खरेन करून दिलेला आहे.
हम्म. ह्याचा फायदा होईल वाटतंय आमदारकीला.
अहो, इतकं लोकांच्या दारापत्र सुखसुविधा पोचल्यावर शंभर टक्के आमदारकीला फायदा होणार ना, कारण आतापर्यंत कोणच पोचलं नाही यांच्यापाशी. इथं जर पोचलं असतं तर मग यांना इथे यांचा प्रश्न आला नसता कोणाचा. शेतकऱ्याचा प्रश्न काय आहे? अन्न वस्त्र निवारा. मग त्यांना जायला जर रस्ता नाही. बघा, ही प्रत्येकाची गुरं आहे, ती दारा काढते, दूध वाढायला यांना नीट रस्ता नव्हता. हे लहान मुलं शाळेला जात होती, त्यांना जायला रस्ता नव्हता. सगळं चिखलाचा रस्ता, ते बायांना त्रास, बाया शाळेला ते काही पोरं शाळेला कळत नव्हतं, कारण पाऊस पडला काही बाया आधी बाया तिथं जायचं आणि लेकरं घेऊन जायची आणि ती त्यांना कपडे घालून पाठवायची. इतकी अवस्था वाईट होती. पण राजूभाऊ खरे साहेबांनी यांना रस्ता करून दिला. आता बाया दोन कास आगाव खायला लागल्या लेकरांमुळं.
त्या सतरा गावं मोहोळला जोडली ते ह्या भागात बाकीचे पवन कुमार गायकवाड, संजय क्षीरसागर किंवा कदम असतील किंवा इतर अं, इच्छुक उमेदवार कोण अं, कोणाची कामं वगैरे काय चालू आहेत का?
काय नाही, अजिबात काय कोणाची कामं नाही ते. आता ढोबळे सरचा पितूर आता लागलाय मार्गी, कुठं साड्या वाटप कर, काय कर, साडेचार वर्ष काय त्यांचं कामच दिसलं नाही हो. मग आता असं अचानक याची काय कारणच नाही ना.
म्हणजे आबाळ आलं का पाऊस येतोय म्हणले आता गाड्यानं काम चालू केलंय असं नाही. शेतकऱ्याच्या अडचणी असे पहिल्यापासून जाणारा माणूस फक्त राजूभाऊ खरे. मग आता म- गरज आहे म्हणून येणं आणि माणसाची गरज आहे म्हणून सोडवणं हे फक्त राजूभाऊ खरेला जुळलंय, हे बाकीच्याला नाही जुळलं.
त्याचा फायदा निश्चित होईल.
निश्चितच होणार, वादच नाही. आणि लोकांनी पण असं ओळखलंय, आता इलेक्शन आले म्हणून ब- को- कोण पण यायला लागली ती, पण आपली अडचण जाणून फक्त राजूभाऊ खरेने घेतली आहे म्हणून राजूभाऊ खरे पाठीमागे सगळी पोरगाव आहे. वाड्या वस्त्या प्रत्येक ही गाव असं वनवे. आज मी तुम्हाला आत्ता सांगतो, पोरगाव वनवे इथं गट तट राजकारण पक्षपात जातपात न मानता हे पोरगावमध्ये जेवढी गाव आहे ती वाड्या वस्त्या द्या, प्रत्येक वाडीवर राजूभाऊ खरेंचा रस्ता रस्ता पोचलाय. ही साक्षीदार आहे मी स्वतः या गोष्टीत.
नुसतं खरे म्हणू काय?
कट करा.
तुमचं नाव सांगा की.
काय नाव आपलं?
रंजना भारत गायकवाड.
काय रस्त्याची समस्या होते?
चिखल होता गुडघ्या एवढा.
बर.
हा, आता रस्ता केला खऱ्याने.
खरेने केलंय? कधी केलंय?
<laughs> काल केला, काल.
काल केलंय?
हा.
बर, कुणी गेलती?
हम्म.
घरची गेलती का त्यांच्याकडे?
हा, आमची घरची गेलती माणसं.
बर.
हा हा.
कधी झालं म्हणजे कधी गेलते आणि कधी काय अं, माहित आहे का?
परवा दिवशी गेलती, काल केला, चालू केला. हम्म.
शाळेला वगैरे हॉस्पिटलला जाता येता येत होतं का?
नव्हतं, यायलाच येत नव्हतं आम्हाला वस्तीला असं खाली वर करायला.
पर्याय मार्ग न होता का रस्त्याचं पहिला कुठं काय?
नाही, नाहीच काय.
नव्हतं.
हम्म.
म्हणजे काम करणारा माणूस अं, हाय वाटते का?
होय.
बरं, आमदारकीला उभारणार आहे ते, मतदान पडेल का त्यांना?
होय.
बाळाबाई शिवाजी गुंड.
बरं, ह्याच गावचं तुम्ही?
ह्याच.
बर, काय रस्त्याची परिस्थिती कशी होती अगोदर?
आमच्या रस्त्याची परिस्थिती लय बेकार होती आणि आम्हाला जाता येता येत नव्हतं, लेकर शाळेला जाता येत नव्हती.
हम्म. चिखल झाल्यावर तो घरातली फटफटी वगैरे जात होती का?
नव्हती जात, जाताच येत नव्हतं.
हां. मग अचानक रातच्याला कोण आजारी पडलं, दवाखान्याला घेऊन जायचं म्हटलं कसं असायचं?
लय अपदा होत होती, जायच येत नव्हतं.
हां हां हां.
मग त्यामुळं आम्हाला रस्त्याची फारच अडचण होती. मग फार अडचण असल्यामुळं आता त्या राजू खरेंनी आम्हाला रस्ता करून दिला, हे आम्हाला लई भारी झालं.
हम्म, हम्म, हम्म. सगळे त्यांचीच नाव घ्यायला लागली ते रस्ता केल्यामुळं आमदारकीला उभारणार आहे ते काय?